आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
शिव, मी काय म्हणते, या गोष्टीला ना अजून खूप वेळ आहे. आपण नंतर आरामात डिस्कस करू. आता आपण जरा ऑफिसच्या कामाकडे लक्ष देऊ, ओके? सकाळी मीटिंगमध्ये पण लक्ष नव्हतं तुमचं. कसं लक्ष लागणार? तू एकदम समोरच्या खुर्चीत बसली होतीस माझ्या. कितीही इग्नोर करायचं ठरवलं तरी नजर पुन्हा पुन्हा तुझ्याकडेच जात होती. हो का? मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढे रोमॅन्टिक असाल. अभी तूने मेरा रोमांस देखा ही कहाँ है पगली. ये तो बस ट्रेलर है, पिक्चर में तेरे को शादी के बाद दिखाऊंगा. अच्छा, बोलणं आणि करणं यात खूप फरक आहे मिस्टर शिवराज पाटील. लग्नाआधी हे असं रोमॅन्टिक वागणारे नवरेच लग्नानंतर सडू होतात. माझ्या मैत्रिणींचे अनुभव ऐकलेत मी. त्यांचे अनुभव ऐकून तर लग्नाची उरली सुरली इच्छा पण मरून गेली होती. हो का? पण आपल्या बाबतीत हे असं होणार नाहीये, कारण तुझा नवरा शिवराज पाटील असणार आहे, हे विसरू नकोस. हवं तर हनीमूनचा एक डेमो होऊन जाऊ दे का आज रात्री? डेमो? हो, नक्कीच करू डेमो, पण तुमच्या घरी नाही, माझ्या घरी. आहे का हिंमत? तुला मी 10 सेकंद देतोय, बोललेलं वाक्य मागे घे आणि सॉरी म्हण, कारण मी जर चॅलेंज एक्सेप्ट केलं ना तर मात्र तुला माघार घेता येणार नाही. मी का सॉरी म्हणू? मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुमच्यात आहे का तेवढी हिंमत माझ्या घरात घुसून माझ्या बेडरूम मध्ये यायची, ते पण सगळे असताना? Okay, challenge accepted. पुढच्या 2 दिवसात मी तुझं हे चॅलेंज पूर्ण करून दाखवणार. पण एकदा का मी जर तुझ्या बेडरूम मध्ये पाय ठेवला ना तर मग तुला माझ्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही, एवढं लक्षात ठेव. जेवढा तो हट्टी होता तेवढीच ती बिनधास्त होती आणि तिला पूर्ण विश्वास होता की तो असं काही करू शकणार नाही.
मागच्या वेळी जेव्हा तो घरात शिरला होता तेव्हा घरात कोणीही नव्हतं, पण आता सगळे घरी असताना तो असं काही करूच शकत नाही यावर तिचा ठाम विश्वास होता. म्हणूनच तिने त्याला ओपन चॅलेंज केलं होतं आणि इथेच ती चुकली होती, कारण शिवराज पाटील किती उरफाट्या डोक्याचा आहे याचा अजून तरी तिला प्रत्यय आला नव्हता, जो आता तिला लवकरच येणार होता. Let's see, I am waiting, असं म्हणत ती हसतच तिथून निघून गेली.
मिस आसमान तारा, तू अजून या सर्किट शिवाला ओळखलंच नाहीस. आता तर तू बघच मी तुझ्या घरात घुसखोरी कसा करतो ते.
तो मनाशी काहीतरी ठरवत त्याच्या केबिनकडे निघून गेला. दुर्वाचा फोन वाजला तशी तिची झोप चाळवली. रडता रडता तसाच तिचा डोळा लागून गेला होता, पण फोनच्या रिंगमुळे तिची झोप मोडली. तिने डोळे चोळत पाहिलं तर सत्यजितचा फोन होता. Hello
Angel, are you okay?
हा प्रश्न खरं तर मी तुम्हाला विचारायला हवा जीत. तुम्ही ठीक आहात ना? I know झालेल्या प्रकारामुळे तुम्ही खूप डिस्टर्ब असाल, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. या सगळ्या गोष्टींचा आपल्या नात्यावर काहीही परिणाम होणार नाही, कारण यात तुमची काहीच चूक नाही. जरी भूतकाळात असं काही घडलं असेल तरी आता तो भूतकाळ झाला आणि त्या भूतकाळाच्या सावटाखाली आपलं भविष्य नाही आपण दाबू शकत. मी आधीही तुमच्या सोबत होते आणि आत्ताही तुमच्याच सोबत आहे. सो प्लीज तुम्ही या सगळ्याचा जास्त विचार करू नका. आणि हो, बाबांच्या वतीने मी तुमची माफी मागते. I know ते तुमच्याशी खूप रूड वागतात, पण हा इतक्या वर्षांचा राग आहे जीत, कधीतरी बाहेर निघणारच होता, जो आज निघाला. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते. आपण दोघे मिळून सगळं ठीक करू, ओके?
ती बोलत होती आणि तो शांतपणे ऐकत होता. खरं तर झालेल्या प्रकारामुळे तो खरंच डिस्टर्ब होता आणि म्हणूनच त्याने तिला फोन केला होता, कारण ऑफिसला जाऊनही त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. खरं तर घरी जाऊन संपत काकाला सगळं विचारायची त्याची जबरदस्त इच्छा होती, पण त्यानेच आज एक महत्वाची मीटिंग ठेवली होती ज्यात त्याचं असणं गरजेचं होतं. त्यामुळे तो घरी जाऊ शकत नव्हता. कशीबशी त्याने ती मीटिंग पार पाडून तिला फोन केला होता, कारण त्याला तिची खूप काळजी वाटत होती. जे काही घडलंय त्यामुळे ती आपल्यापासून दुरावणार तर नाही ना, याची त्याला भीती वाटत होती. पण तिच्या बोलण्यामुळे ती भीती एका क्षणात निघून गेली होती. आता तो थोडा रिलॅक्स फील करू लागला होता. मनावरचं ओझं थोड्या प्रमाणात खाली उतरलं होतं. जीत, मी एकटीच बोलतेय, तुम्ही ऐकताय ना?
एंजल, माझ्याशी लग्न करून तुला पश्चाताप तर होत नाहीये ना?
जीत, काय बोलताय तुम्ही हे? असं काहीही नाहीये. तुम्ही प्लीज असे विचार मनात आणू नका.
I think सासरेबुवा बरोबर बोलत होते. माझ्याशी लग्न झाल्यापासून तुझं स्वतःचं असं काहीच अस्तित्व उरलेलं नाहीये. तुला जॉब करायचा होता, पण नाईलाजाने तुला माझ्यासोबत बिझनेसमध्ये उतरावं लागलं. तुला बाहेरच्या जगात मोकळा श्वास घ्यायचा होता आणि मी तुला एका पिंजऱ्यात आणून कैद केलं. जे प्रेम तुझी ताकद असायला हवं होतं तेच तुझी कमजोरी बनलंय. I think I don't deserve you.
तो शून्यात नजर लावत म्हणाला. पण त्याचं बोलणं ऐकून तिच्या काळजात मात्र धस्स झालं, कारण त्याच्याकडून तरी तिने अशा बोलण्याची अपेक्षा केली नव्हती. जो सत्यजीत तिने आजवर पाहिला होता तो पहाडासारखा सगळ्या संकटांसमोर उभा राहणारा होता, पण आज त्याच्या बोलण्यातून तो किती तुटलाय ते स्पष्ट जाणवत होतं. जीत, मला आत्ताच्या आत्ता तुम्हाला भेटायचंय. मी येते तुमच्या ऑफिसमध्ये.
Angel, no, I am sorry. भावनेच्या भरात मी थोडं जास्तच बोलून गेलोय. प्लीज आपण यावर नंतर बोलूया.
तो डोक्याला हात लावत म्हणाला. सध्या त्याचं डोकं प्रचंड दुखत होतं.
मी एकदा सांगितलं ना तुम्हाला की मला तुम्हाला भेटायचंय, ते पण आत्ताच. I know तुमची माणसं आमच्या घराच्या आजूबाजूलाच असतील. कोणाला तरी सांगा मला व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोचवायला. मी कुठलाही आतताईपणा करणार नाही, पण मला आत्ताच्या आत्ता तुम्हाला भेटायचंय.
एंजल, तू जर आत्ता घरातून बाहेर पडलीस तर सासरे बुवा अजून दुखावतील. प्लीज समजून घे.
त्यांना काय सांगायचंय ते मी बघेन. तुम्ही पाठवताय तुमच्या माणसांना की मी एकटी घरातून बाहेर पडू?
ओके फाईन, मी पाठवतो कोणाला तरी.
मी वाट बघते. बाय. दुर्वाने पटापट तिचं आवरलं आणि बाहेर आली. दुपारचे 3 वाजून गेले होते. तिचे बाबा सकाळपासून खोलीच्या बाहेरच आले नव्हते. सध्या त्यांना शांत राहायची गरज आहे हे तिला माहीत असल्यामुळे तिने त्यांना डिस्टर्ब केलं नाही. आईची मात्र उद्याच्या कार्यक्रमाची गडबड सुरू होती. आई, मी जरा बाहेर जाऊन येते ग. अगं इतक्या उन्हात कुठे निघालीस? रत्नाने विचारलं. अगं रीनाला भेटायला चालले. बरेच दिवस झाले आमची भेट झाली नाही. 1-1.5 तासात येतेच मी. तिने आईला खोटंच सांगितलं, कारण आईने जर बाबांना आपण सत्यजितला भेटायला गेलो असल्याचं सांगितलं तर ते अजूनच चिडतील हे तिला माहीत होतं. सध्या तिला स्वतःसोबत सगळ्यांचंच डोकं शांत ठेवायचं होतं, त्यामुळे ती खोटंच बोलली. तिने हळूच दरवाजा उघडला आणि बाहेर डोकावून पाहिलं तर तिच्याच घरासमोर एक माणूस उभा होता आणि त्याच्या शर्टाला एक बॅच होता. त्यावरून तिला कळून गेलं की तो सत्यजितचाच माणूस आहे. तिला पाहताच तो माणूस पटकन पुढे आला.
मॅम, मला सरांनी पाठवलंय.
गाडी कुठे आहे?
समोर कॉर्नरला आहे. ॲक्च्युली इथे पार्किंगसाठी जागा नव्हती, त्यामुळे तिकडेच लावावी लागली.
तो म्हणाला. तशी ती चुपचाप त्याच्यासमोर चालू लागली. त्याने तिच्यासाठी दरवाजा उघडला.
ती आत बसली तसं त्याने दरवाजा बंद केला आणि कार स्टार्ट करून ते तिथून निघाले. मध्येच एक वेगळा रस्ता लागला. तशा तिच्या भुवया उंचावल्या. हे कुठे घेऊन जाताय तुम्ही मला? मला सत्यजितच्या ऑफिसमध्ये जायचंय.
मॅम, सरांनीच मला तुम्हाला इकडे घेऊन यायला सांगितलंय. ते स्वतः पण इकडेच आहेत,
तो म्हणाला. पण का कुणास ठाऊक, तिला त्याच्या बोलण्यावर विश्वासच ठेवावासा वाटत नव्हता. तिने लगेच मोबाईल हातात घेऊन सत्यजितला मेसेज टाकला. जेव्हा त्याच्याकडून पण कन्फर्मेशन मिळालं तेव्हा कुठे तिने मोकळा श्वास सोडला. थोड्याच वेळात ते त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर दुर्वाच्या लक्षात आलं की हे तेच गोडाऊन आहे जिथे रम्या मेला होता. हे सत्यजितचं सिक्रेट गोडाऊन होतं. सत्यजितने आपल्याला इकडे का बोलवलं असेल हा विचार तिच्या मनात घोळू लागला. कार साईडला लावून तो खाली उतरला आणि त्याने दुर्वासाठी दरवाजा उघडला. तशी ती पण खाली उतरली.
मॅम, सर आत आहेत, तुम्ही जाऊ शकता,
तो म्हणाला. तशी ती आत गेली. ती आत आली तर पूर्ण गोडाऊन सामसूम होतं. तिथे चिट पाखरूही नव्हतं. इतर वेळी तरी त्याची सिक्युरिटी असते, पण आज मात्र तिथे कोणीही नव्हतं. त्यामुळे तिला थोडी भीती वाटली. जीत, कुठे आहात तुम्ही? प्लीज बाहेर या, मला भीती वाटते, ती इकडे तिकडे बघत म्हणाली.
एंजल,
एका कोपऱ्यातून आवाज आला. तसं तिने लगेच मान वळवून त्या दिशेला पाहिलं. सत्यजितला पाहताच मनावरची सगळी भीती एका झटक्यात दूर झाली आणि ती पळत जाऊन त्याला बिलगली. त्याने पण तिला स्वतःच्या मिठीत गच्च आवळून घेतलं.
मी किती घाबरले होते माहितीये?
मला एकांत हवा होता म्हणून सगळ्यांना बाहेर काढलं.
जीत, तुम्ही ठीक आहात ना?
मी काकाला इथे बोलवलंय,
तो म्हणाला. तशी ती शॉक झाली. अहो पण
नाही एंजल, ऑलरेडी तुझ्यासोबत जे झालं त्याचं गिल्ट मनात घेऊन फिरतोय मी. आता तुझ्या आत्याच्या मरणाचं पाप पाटलांच्या नावावर लिहिलेलं नाही सहन होणार मला. त्रास होतोय खूप, त्यामुळे मला काकांना सगळं विचारायलाच हवं. पण एक मात्र नक्की, जर खरंच काकांनी आत्यासोबत काही वाईट केलं असेल आणि म्हणून जर त्यांनी आत्महत्या केली असेल ना, तर मी काकाला सोडणार नाही. त्याची शिक्षा त्यांना नक्कीच मिळेल.
जीत, अहो काय बोलताय तुम्ही? इतकी वर्ष उलटून गेलेत त्या सगळ्याला. मी समजवेन बाबांना, तुम्ही नका काळजी करू.
नाही, गुन्हेगाराला शिक्षा ही मिळायलाच हवी, मग तो कोणी का असेना.
नक्कीच मिळायला हवी, पण त्यासाठी काका खरंच गुन्हेगार होते का ते एकदा तपासून पाहणं गरजेचं आहे. आणि तुम्ही फक्त एकाच बाजूने विचार करताय, थोडा सूर्याचा पण विचार करा ना. त्याला हे सगळं समजलं तर किती वाईट वाटेल. तो खूप हळवाय. हे सगळं उघडकीला आलं ना तर स्वतःला तो खूप त्रास करून घेईल, दुर्वा म्हणाली. तसं सत्यजितने स्वतःच्या केसातून हात फिरवला, कारण पुढच्या गोष्टींचा विचार तर त्यानेही केला होता. जर कुसुम आत्याच्या मरणाला खरंच काका जबाबदार असतील तर सूर्या त्यांना कधीही माफ करणार नाही, हे सत्यजितला चांगलंच माहीत होतं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तो एक असं पाऊल उचलेल ज्याने राधा आणि सूर्या दोघांचंही आयुष्य उद्ध्वस्त होईल, हे त्याला चांगलं माहीत होतं. कारण तेवढा तो त्याच्या भावांना नक्कीच ओळखत होता. सध्या सत्यजितची सगळीकडून कोंडी झाली होती, कारण सगळीकडून त्याचीच माणसं विणली गेली होती. कुणाच्या बाजूने विचार करावा, कुणाला साथ द्यावी आणि कुणाला शिक्षा द्यावी काहीही कळत नव्हतं. म्हणूनच त्याने काकांना इथे बोलावून घेतलं होतं, कारण आता विचारांचं प्रेशर त्याला सहन होत नव्हतं. त्याला या सगळ्याचा सोक्ष मोक्ष लावायचा होता.
बाहेर हॉर्नचा आवाज आला तसं दोघांनीही त्या दिशेला पाहिलं.
एंजल, तू आता आत जा, मला काकांसोबत बोलायचंय.
मी पण थांब,
एंजल प्लीज समजून घे, काका तुझ्यासमोर नाही बोलणार. त्यांना कसं बोलतं करायचं हे फक्त मला माहितीये. तू प्लीज जा ना आत.
तो म्हणाला. तसं ती चुपचाप आतल्या रूममध्ये निघून गेली.
सत्या, अरे असं का अचानक बोलवलं तू मला? ते बी इथं? असं काय अर्जंट काम होतं तुझं माझ्याकडं? काम होतं काका, म्हणून तर बोलवलं ना. चला बसूया तिकडे.
तो एका दिशेला बोट करत म्हणाला. काकांनी तिकडे पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर किंचित स्माईल आली, कारण कोपऱ्यातल्या एका टेबलवर पिण्याची सगळी सोय केली होती.
अरे वा, एवढी तयारी म्हणजे नक्कीच काहीतरी महत्वाचं काम असणार तुझं. बोल, काय काम हाय? सांगतो, सगळं सांगतो, पण आधी बसा तर. बरेच दिवस झाले तुमच्याशी निवांत बोलणंच झालं नाही, म्हणून म्हटलं आज थोड्या गप्पा माराव्या.
असं म्हणत तो पुढे चालू लागला. काका पण त्याच्या पाठोपाठ गेले. दोघेही टेबलच्या दोन ऑपोजिट खुर्च्यांमध्ये बसले होते. सत्यजितने बाटली उघडली आणि दोघांसाठी ग्लास भरले. दाराआडून सगळं दुर्वा वाहत होती. काका ड्रिंक करतात हे तर तिला माहीत होतं आणि तिच्यासाठी हे काही नवीन नव्हतं.
पोरा, अरे रात्री थोडंफार घेतो मी, दिवसाची सवय नाही मला. अक्काला कळलं ना तर शिव्या घालेल ती मला. नाही घालणार, कारण घरी जाऊपर्यंत बराच वेळ होईल, तोपर्यंत सगळी उतरेल तुमची.
सत्यजित हसत म्हणाला, ज्यावर संपत काका पण हसले. मग सत्यजितने अशाच इकडच्या तिकडच्या गप्पा मारायला सुरुवात केली. शेतीमध्ये काय चालू आहे त्याची पण माहिती विचारून घेतली. पेगवर पेग भरले जात होते. गप्पा रंगल्या होत्या.
दाराआडून दुर्वा सगळं पाहत होती. सत्यजित हे सगळं काकांना बोलतं करण्यासाठी करतोय हे तर तिला समजलं होतं, त्यामुळे ती पेशन्स ठेवून होती. पण मनात मात्र असंख्य विचार सुरू होते. देव करो आणि काकांचा या सगळ्यामध्ये काही हात नसो यासाठी ती मनोमन देवाकडे प्रार्थना करत होती. तिला फक्त तिच्या बाबांचीच नाही तर सूर्याची पण काळजी लागली होती. सत्यजित फक्त काकांना बोलतं करण्यासाठी पीत होता, पण तो मात्र पूर्ण शुद्धीत होता. फक्त नशेतच काका सगळं खरं सांगतील हे त्याला माहीत होतं, कारण काकांचा स्वभाव तो चांगलाच ओळखून होता. काही वेळानंतर काका अशीच वायफळ बडबड करू लागले, ज्याला काहीही सेन्स नव्हता. त्यावरून त्याला कळून गेलं की काकांना आता चढलीये आणि हीच योग्य वेळ आहे असं समजून त्याने हातातला ग्लास खाली ठेवला आणि काकांवर नजर रोखली.
काका, एक विचारू?
तो म्हणाला.
विचार की. अरे विचारायला काय पैसे लागतात होय? तुम्ही कधी कोणावर खरं प्रेम केलंय? तुम्ही कधी कोणावर प्रेम केलंय का हो?
तो म्हणाला. तसं काका हसता हसता शांत झाले, पण डोळ्यांची उघडझाप मात्र चालूच होती. त्यांनी सत्यजितकडे पाहिलं, पण त्याचा चेहरा मात्र निर्विकार होता, शांत वाहणाऱ्या नदीसारखा. चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. दुर्वा कानात प्राण आणून ऐकत होती. काका आता काय उत्तर देणार याकडे तिचं सगळं लक्ष लागून होतं.
Prem?
काकांनी पुन्हा विचारलं.
हो, Prem म्हणजे जसं माझं दुर्वावर आहे. तुम्हाला तर चांगलंच माहितीये तिला माझ्या आयुष्यात आणण्यासाठी मी काय काय केलंय ते. तसं तुम्ही कधी कोणावर प्रेम केलंय का? काकू सोडू ना, कारण काकूचं आणि तुमचं अरेंज मॅरेज झालं होतं हे तर मला माहितीये. त्याआधी तुम्ही कोणाच्या प्रेमात पडला होतात का? अशी मुलगी जी तुम्हाला पहिल्या नजरेत आवडली किंवा तिच्यासोबत राहून तुमचं तिच्यावर प्रेम झालं वगैरे.
त्याने विचारलं. तसं काकांचा चेहरा गंभीर झाला.
तू का विचारतोय पण हे समज?
काकांनी त्याच्यावर नजर रोखत विचारलं.
अहो असंच. आता गप्पांना काही विषय नको का? आणि तसंही आता सांगितल्याने थोडीच काय बदलणार आहे. तुमचं काकूंसोबत लग्न झालं, तुम्हाला एक मुलगा झाला, काकू सुद्धा आता या जगात नाही. सगळ्या गोष्टी खूप पुढे निघून गेल्यात. त्यामुळे आता जरी तुम्ही मला सांगितलं तरी काय फरक पडणार आहे? तेवढंच तुमचं मन पण मोकळं होईल.
तो त्यांना विश्वास देत म्हणाला. तसं काकांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. सध्या ते त्यांच्या विचार करण्याच्या क्षमतेत नव्हते, नशेच्या अंमलात होते. त्यांच्या चेहऱ्यावरची ती स्माईल बघून इकडे दुर्वाच्या हृदयाची मात्र धडधड वाढली. तिने फिंगर्स क्रॉस केले.
वय, बरोबर बोललास तू. आता सांगितलं तरी काय फरक पडणार आहे? शारदा म्हणजे तुझी काकू खूप चांगली होती बघ, पण ते नातं काही माझ्या मर्जीने जोडलं नव्हतं. माझं ना एका मुलीवर प्रेम होतं, खूप प्रेम होतं. मला तिच्याशी लग्न बी करायचं होतं, पण तवा सगळ्या गोष्टी अशा घडत गेल्या की माझ्या हातातून समद निसटून गेला आणि मी काय बी करू शकलो नाही. कोण होती ती मुलगी?
सत्यजितने श्वास रोखत विचारलं. इकडे दुर्वाचे हार्टबीट्स तर इतके फास्ट धावत होते की तिला छातीवर हात ठेवावा लागला.
आज मी तुला एक सिक्रेट सांगणार आहे, पण तू मला वचन दे की तू कोणाला बी सांगणार नाही. हो, प्रॉमिस, मी कुणालाच सांगणार नाही. हे सिक्रेट फक्त आपल्या दोघांमध्येच राहील. ती मुलगी ना तुझ्या बायकोची आत्या होती, कुसुम.
तसेच सत्यजितने डोळे मिटले. दुर्वाने पण डोक्याला हात लावला. शेवटी ज्याची भीती होती तेच घडलं होतं.